नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही पण साहेब आहेत, भीमराव शंकर शिंदे, महाराष्ट्र पोलीस, बिनपगारीन फुला अधिकारी. दंगल पेटले का चालले घरी, मारामारी चालली का आम्ही घर सोडत नाही. दंगलमध्ये अजिबात जात नाही, 2 दिवस मिटल्यावर जायचं. चौकशी चालू आहे सध्या पुलाच्या खालून. मी बी साहेब लय कडक आहे, जिल्ह्यामध्ये वट आहे आपली, पण घरी काय चालत नाही. बायको माझी फौजदार, मी हवालदार, मेवना तहसीलदार, मेवना तहसीलदार आहे. काही कमी नाही आपल्याला सध्या, भरपूर आहे.
असं आहे का?
कालच ऊस लावला मी पत्र्यावर. पत्रे ऊस लावला, हौदात बोर घेतली, चुलीत मोटर घातली, जाटेला पाईपलाईन जोडली. जिल्ह्यामध्ये वट आहे माझी, पण घरी काही चालत नाही. प्यायला हातभट्टी आहे, उडवाला सोसायटी, बसायला फटफटी. बरोबर आहे का?
नाही, बरोबर तुमचं.
कालच 15 लोक सोडले मी सोनाईमध्ये. पेणारे सोडले आणि बिगर पेणारे अटक केले. म्हणले का पेत नाही, माल खपत नाही, कंपन्या घाट्यात आणि आम्ही साहेब लोक तोट्यात आहेत. आम्ही बी लाच घेत नाही, फक्त हप्ते घेतो टेबलाच्या खालून.
असं हा.
वरून बंद केले सध्या. कायदा आहे आता, जमाना आहे, कलियुग आहे. सत्ययुग गेला, आता कलियुग आहे. म्हणले गावात लोकसंख्या 150, पुढारी 175, कमी पडले म्हणून बाहेरचे आणले 25. झाले का 200 बरोबर?
200 झाले ना राव.
आणि माझी बदली झाली सासरवाडीला, दुसरीकडे जागाच नाही ना.
अरे वा.
लोक खालून वर गेले, पण मी जिल्ह्याहून खाली आलो. कामं चांगले केलेत, कामं चांगले केलेत ना.
एकच नंबर.
असं आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
माझा नंबर लक्षात ठेवा, 98 7 2 बोकड्या आणि एक पाट आहे. डायरेक्ट कॉल करा लाईन सोडून. काय अडचण असेल तर कॉल करा, लगेच हातगाडी घेऊन येतो मी बिगर टायरची.
अरे वा.
जय हिंद.